आज जुना बैलपोळा ओरिजिनल माळशिरस हिंदकेसरी मैदान पार पडते आणि या मैदानात बिनजोडचा बेताज बादशाह मथुर1001 दाखल झाला आहे. मित्रांनो, मथुरने पेडगाव हिंदकेसरी मैदान तर गाजवले आणि गुलाल देखील राहिला आहे. आज पुन्हा एकदा मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे. पायरा कोण असेल तर मथुरसोबत आपल्याला वडकी हिंदकेसरीचा मानकरी, जी जोडी एक नंबरची मानकरी झाली ती जोडी आज पाहताना पाहायला मिळणार आहे. ती म्हणजे मथुर1001 आणि शेसवडीच रायफल. मित्रांनो, हा जोड आपल्याला कोणत्या गटामध्ये पाहताना पाहायला मिळेल? तर गट क्रमांक 17मध्ये न गट क्रमांक 89मध्ये दोन चटणी निघाल्या होत्या. गट क्रमांक 17मध्ये तर पाहताना नाही दिसला, तर नक्कीच आपल्याला गट क्रमांक 89मध्ये पाहताना दिसेल. बघूया, जर ते तशी काय अपडेट आली गटाची तर तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर आजच्या मैदानासाठी मथुर आणि रायफलला मनापासून खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. त्याचबरोबर मथुरच्या दावणीचा अर्जुन1001 पाहताना दिसेल का? पण मित्रांनो, अर्जुन या मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही. नक्कीच अर्जुन नक्की कोणत्या गटामध्ये पळेल, कोणत्या मैदानात पळेल, तर अर्जुनचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.